नमस्कार. सध्या सोशल मीडियावर एक video तुफान viral होतो आहे, जो पाहून सर्वांनाच दुःख होत आहे. हा video आहे vinodkambli आणि sachintendulkar यांचा. या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पुढे पहा, पण त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi News channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. दादरच्या शिवाजी पार्कवर ramakantachrekar यांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा मंगळवारी तीन डिसेंबरला पार पडला. यावेळी मनसे प्रमुख rajthakare त्याचबरोबर आचरेकरांचे दोन्ही शिष्य sachintendulkar आणि vinodkambli हे दोघेही उपस्थित होते. परंतु ज्यावेळी sachintendulikarने vinodkambli यांना पाहिलं तेव्हा सचिन त्यांना भेटण्यासाठी गेला. vinodkambli यांच्या हातात हात दिला. त्यावेळी vinodkambli यांच्या चेहऱ्यावरील दुःख हे स्पष्ट दिसत होतं. विनोद सर हे सचिनला म्हणत होते की तू माझ्या शेजारी बस, परंतु सचिन यांनी हात सोडला आणि rajthakare यांच्या शेजारी जाऊन बसले. यावेळी vinodkambli यांचा चेहरा सर्व काही सांगून जात होता. खरं तर हा video टाकण्यामागचं कारण म्हणजे माणसाची वेळच ठरवत असते की तुम्ही कोण असता आणि कोण नसता. vinodkambli हे त्यावेळी cricket चं वादळ होतं. माणसाची परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही आणि जेव्हा बदलते तेव्हा माणसाने मात्र पाय जमिनीवरतीच ठेवावे लागतात.